ते मी सुमिटोमो केमिकलकडून आलेलं आहे. माझं नाव सोमेश ईश्वरराव आवर्दे, राहणार कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. अं, तर भाऊ आपण अं, कोणतं सुमिटोमो
आज रोजी समजा आपण तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव अश्विन नानाराव बंडाळे, राहणार गणपूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
हां, बरं, नांदेड. बरं, आता आपण जे विद्युतचा परिणाम तुम्ही हळदीला सोडलेला आहात त्याचा पाहिलेला आहे रिझल्ट, त्याचाच अनुभव घेऊन तुम्ही हरभऱ्याला चालते की नाही म्हणून त्याला विचारलं आणि तुम्ही मारलात.
पाहिलेलं आहे. हो ना.
बरं, किती दिवस झालं मारून विद्युत?
मला याला सात दिवस झाले फक्त.
सात दिवस झाले.
हां, सात दिवस झाले.
काय प्रमाणानं मारलात तुम्ही?
ते अं, एका याच्यामध्ये दोन अं, प्रमाण अं, आपण किती घेतलं होतं?
पाच शंभर एम एल, पाच मिली.
हां, म्हणजे पाच मिलीच्या याच्यानं पंधरा टक्क्याचं औषध केलं होतं, पंधरा पंपाचं.
अच्छा, हां,
तर पंधरा पंपाच्या औषधामध्ये आपलं तीन एकर अं, रान समजा आपली फवारणी झालेली.
झालेलं आहे. म्हणजे एकरी तुमचं वीस पंचवीस मिली गेलेलं आहे एका एकरला वीस मिली प्रमाण.
हो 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 हो
बरं, आता सात दिवस झाले. आता हा हरभरा दिसतोय तुमचा, बरोबर आहे?
हो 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 तो पण आमचाच आहे.
तो पलीकडला तुमचाच हरभरा आहे. हां, पण तिकडे तुम्ही दुसरं औषध मारलं, इकडे विद्युत मारलं.
हां
तर विद्युतचा काय अनुभव आला तुम्हाला?
विद्युतचा एवढा अनुभव आला की बाबा हे आता हा जो हा जो फुटवा आहे, नवीन आलेला फुटवा, ह्या हा हा फुटवा अगोदरचा आहे.
दाखवा. हां हां,
हा सात दिवसाच्या अगोदर जे जे फुटवे निघाले ते आहेत.
बरोबर. आता हे निघालं,
नंतर आता कशी आहे, आता फुलाची संख्या सुद्धा लागत आहे आणि फुटवे सुद्धा निघत आहेत.
हे फुटवा निघत आहे.
हा, निघत आहे.
हे फुटवे तुमचे मोठ्या प्रमाणात हे जे दिसत नव्हते ते इथून प्रत्येक प्रत्येक ठिकाणातून फुटवे निघायला
हा, ते ते आता दिसायला लागलेत, आता दिसायला लागलेत. आणि याच्यामुळं
दिसत
सुरू झाले.
कसं झालंय, फुटवे असल्यामुळं फुटव्याची संख्या जास्त असल्यामुळं हरभऱ्याला जेवढी फुटव्यांची संख्या वाढेल ते त्या
वाढल
तेवढे
प्रमाणात त्याचं उत्पादन सुद्धा किंवा घाट्याची संख्या सुद्धा वाढू शकते ना.
निश्चितच वाढू शकते.
हा.
म्हणजे जिथून हे आता हे जे फोटो दिसायले तुम्हाला, बरोबर, हे इथं हे पहिले फांदी आलेलीच होती, पण इथून फांदीतून पुन्हा फुटवे काढायला काढायला सुरू देत झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा, आलेली होती. त्या फांदीला फांदी आणखी फुटवा दुसरा निघायला आहे.
म्हणजे एवढे फुटवे वाढले तेवढं तुमचं उत्पन्न.
असे भरपूर भरपूर प्रमाणात फुटवे निघालेले आहेत. कारण विद्युत अ, पहिली वेळेसच आम्ही मारलेला आहे.
बरं,
तर आवर्दे साहेबांच्या याच्यानुसार अ, विद्युतची आम्ही फवारणी केली आणि अ, माझा खालचा सुद्धा चना आहे, त्याला वेगळ्या कंपनीचं औषध, म्हणजे दोन्ही शेतामध्ये डिफरन्समध्ये आपल्याला दोन्ही औषधामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो या दृष्टिकोनातून अ, या शेतीमध्ये विद्युतची आपण फवारणी केलेली होती.
हां, म्हणजे दोन्हीपेक्षा हा हा बेटर आहे,
त्या अनुषंगाने हां बेटर आहे. आणि आणखी जरी सात दिवसानं जर याचा प्लॉट येऊन बघितला तर प्लॉट हा ज्या आता स्थितीमध्ये आहे त्याच्या दुप्पट चांगल्या स्थितीमध्ये प्लॉट आपल्याला दिसते.
शंभर टक्के तुम्हाला दिसेलच. बरं, हा झाला तुमचा हरभऱ्याचा अनुभव. पण चांगला आहे म्हणून लगेच घेऊ नका. सेकंड स्प्रे कमीत कमी वीस दिवसाचा गॅप ठेवा.
नाही नाही, चांगलं नाही. या वीस दिवसाचा गॅप. आणि माझा आण- आणखी एक अनुभव म्हणजे मी हळदीला सुद्धा अं,
वापरलं.